मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अयोध्या कन्स्ट्रक्शनचे संचालक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री विजय बुरकुल यांची कन्या चिरंजीव सौका मयुरी आणि बाळासाहेब दराडे यांचे चिरंजीव गौरव यांचा साखरपुडा समारंभ गुप्ता गार्डन, गंगापूर रोड येथे 12 जून 2025 रोजी उत्साहामध्ये संपन्न झाला. प्रारंभी श्री विजय बुरकुल आणि बाळासाहेब दराडे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. चिरंजीव सौखा मयुरी आणि चिरंजीव गौरव यांना साखरपुडा समारंभानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपचे ज्येष्ठ नेते श्री महेशभाऊ हिरे, म्हाडाचे अध्यक्ष श्री रंजनभाऊ ठाकरे, माजी महापौर दशरथाप्पा पाटील, माजी आमदार नितीन नाना भोसले, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, शिवसेनेचे उपनेते सुनील भाऊ बागुल, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, मर्चंट बँकेचे अध्यक्ष श्री हेमंत धात्रक, मनमाडचे माजी नगराध्यक्ष श्री गणेश धात्रक, माजी नगरसेवक श्री नंदूशेठ जाधव, माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी सभागृह नेते सुधाकर बडगुजर, शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, मनपाचे माजी सभागृह नेते दिलीप दातीर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दिगंबर गीते, मनपाचे माजी सभागृह नेते कमलेश बोडके, उद्योजक श्री गंगाधर बुरकुल, युवा नेते दीपक नाना लोंढे, व्हीएन संस्थेचे उपाध्यक्ष उदय घुगे, ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल दिनकर पाटील, संकल्पित RPIचे पक्षप्रमुख प्रकाश पगारे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेवक प्रशांत बंडू आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते गोकुळभाऊ निगळ, माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ, सौ माधुरीताई बोलकर, श्रीमती उषाताई शेळके, सौ सुरेखाताई गोकुळ नागरे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, बाळासाहेब पाटील, गोकुळभाऊ नागरे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर दादा कांडेकर, स्वप्नील पाटील, निवृत्ती अण्णा इंगोले, लोकेश बाळागवळी, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिनाबा गांगुर्डे, किशोर निकम, नितीन बाळा निगळ, उद्योजक रवींद्र पाटील, सोमनाथ भिसे, दीपक नागरे, संजय शिंदे, नाना वाघ, मिलिंद नागरे, पोपटराव जेजूरकर, KL Maske sir, DL Maske sir, Dilip Jain, Vijay Wadekar, engineer Pravin Nagare, Subhash Gumbade, Sudam Awhad, Sukhdev Andhale, doctor Sunil Andhale, K. K. Sanap, Sachin Awhad, Vilas Sanap, doctor Vasantrao Darade, doctor Manjusha Darade, doctor Varun Darade, doctor Vinay Darade, Bhaskarrao Sonawane, Dattatray Dhatrak, Sanjay Bodke, Mohini Bodke, Ramkrishna Darade, Chandrakant Sangle आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या साखरपुडा समारंभासाठी नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुकचे सरपंच विश्वनाथ कांदे, माजी सरपंच धनराज बुरकुल, संजय गीतेसर, बाबासाहेब साठे, रघुनाथ सांगळे, राजाराम गीते, बाळकृष्ण महाराज बुरकुल, रमेश महाराज आव्हाड, जळगाव बुद्रुकचे ग्रामस्थ, बोकडदरे ग्रामस्थ, अशोकनगर येथील जाधव संकुलमधील शिवराज्य मित्र मंडळ, जाधव संकुल परिवार, महिंद्रा अँड महिंद्राचे अधिकारी वर्ग, पिंपरी चिंचवड महापालिकेचे अधिकारी आणि स्टाफ तसेच आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत थाटामाटामध्ये हा साखरपुडा संपन्न झाला. सौ छाया विजय बुरकुल आणि सौ संगीता बाळासाहेब दराडे यांनी महिलांचे स्वागत केले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.